महाराष्ट्रातील राजकारण आणि ग्रामीण समाजात सध्या एक मोठा गदारोळ उठलेला आहे. राज्य सरकारच्या ताज्या कर्जमाफी घोषणेनंतर शेतकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला होता, पण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या एका कार्यक्रमातील विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटले. पंढरपूरमध्ये बोलताना विखे पाटील यांनी शेतकरी आधी कर्जबाजारी व्हायचे, मग पुन्हा कर्जमाफी मागायचे अशी टिप्पणी केली आणि त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजी पसरली आहे. याच पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये आंदोलन पुकारले होते. हजारो शेतकरी रस्त्यावर देखील उतरले आणि अखेर सरकारला जून दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची तारीख जाहीर करावी लागली. मात्र मंत्री विखे पाटील यांच्या विधानाने सरकारची प्रतिमा डळमळली आहे आणि शेतकरी संघटनांमध्ये पुन्हा रोष निर्माण झालेला आहे. हे प्रकरण केवळ राजकीय वादापुरते मर्यादित न राहता महाराष्ट्रातील शेतकरी वर्गाच्या निपुण अपेक्षा, छळ आणि निदर्शनाच्या नव्या लाटा उभ्या करतायत. काय आहे हे सविस्तर बातमी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहतात Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. पंढरपूरमधील एका कार्यक्रमात बोलताना राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि मग पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, हे बोलणे शेतकऱ्यांवर अप्रत्यक्ष टीका करणारे मानले जाते. त्यांच्या या विधानामुळे अनेक शेतकरी संघटना आणि विरोधी पक्ष नेत्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. भाषणातील हे वाक्य सोशल मीडियावर व्हायरल होताच शेतकऱ्यांमध्ये संताप निर्माण झालाय आणि लोकांनी विखे पाटील हे शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील आहेत अशी टीका सुरू केली आहे. तथापि भाषणानंतर लगेचच विखे पाटील यांनी आपले विधान स्पष्ट करत म्हटले की आपल्या महायुती सरकारने आधीच कर्जमाफीची घोषणा केली आहे. आम्ही शेतकऱ्यांची एकशे एक टक्के कर्जमाफी करू हे स्पष्टीकरण त्यांनी देताच परिस्थिती थोडी शमली, पण विरोधक आणि शेतकरी संघटक मात्र समाधानी दिसत नाहीयेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की एका मंत्र्यांकडून अशा प्रकारच्या विधानाची अपेक्षा नव्हती, विशेषतः ते सरकार स्वतः शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची योजना जाहीर करत असताना. याच पार्श्वभूमीवर बच्चू कडू यांचे आंदोलन विशेष लक्षवेधी ठरले. काही दिवसांपूर्वी प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा आमदार बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये मोठे आंदोलन केले होते. त्यांच्या सातत्यपूर्ण मागणीमुळेच सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी जाहीर केली आहे. या घोषणेनंतर अनेक शेतकऱ्यांना दिलासा व्यक्त केलाय आणि आंदोलक तात्पुरते मागे घेण्यात आले. मात्र बच्चू कडू यांनी स्पष्ट इशारा दिला होता की सरकारने दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्यास ते पुन्हा रस्त्यावर उतरतील आणि तीव्र आंदोलन उभारतील. त्यामुळे दोन हजार सव्वीस पर्यंत सरकारवर शेतकर्ज माफी पूर्ण करण्यासाठी मोठा दबाव आहे. दरम्यान विखे पाटील यांनी आपल्या भाषणात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनाही लक्ष्य केले. त्यांनी म्हटलं, कोविडच्या काळात दोन अडीच वर्ष उद्धव ठाकरे कुठे होते? ते लोकांना सोडून घरात बसले होते आणि आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी फिरतायत.
त्यांच्या या वाक्यामुळे राजकीय वातावरण आणखी तापले. उद्धव ठाकरे हे सध्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील दुष्काळग्रस्त भागात शेतकऱ्यांची भेट घेत आहेत आणि त्यावेळी त्यांना सरकारकडून मदत मिळवण्याची मागणी देखील केली आहे. यावेळी विखे पाटील यांचे हे वक्तव्य विरोधकांवर टीका करण्याचा प्रयत्न म्हणून पाहिले जात आहे, परंतु त्यामुळे शेतकरी आणि विरोधी पक्ष या दोन्हीकडून त्यांच्यावर टीकेचा वर्षाव झालाय. राज्य राजकारणात सध्या महायुती सरकारवर मोठ्या अपेक्षांचा आणि दबावाचा काळ सुरू आहे. शेतकरी कर्जमाफी हे सरकारचे प्रमुख आश्वासन आहे. पावसाचे अनिश्चित प्रमाण, पिकांचे नुकसान आणि शेतीवरील वाढणारा खर्च या सर्व गोष्टींमुळे शेतकरी वर्ग गेल्या वर्षभरात गंभीर आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे या कर्जमाफीची घोषणा होताच शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली होती. मात्र सरकारमधील वरिष्ठ मंत्र्यांकडून आलेली अशी टिप्पणी शेतकऱ्यांचा आत्मविश्वास कमी करणारी ठरू शकते. प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आणि इतर काही शेतकरी संघटना लवकरच या प्रकरणावर औपचारिक प्रतिक्रिया देण्याची शक्यता आहे. बच्चू कडू यांनीही माध्यमांशी बोलताना सांगितले की सरकारने शेतकऱ्यांचा विश्वास जपावा, मंत्र्यांनी जाणीवपूर्वक शेतकऱ्यांचा अपमान करण्यासारखी विधानं करू नयेत. त्यांनी पुढे इशारा दिलाय की अशा संवेदनशील वक्तव्यांमुळे आंदोलन पुन्हा पेट घेऊ शकते. राजकीय विश्लेषकांच्या मते हे प्रकरण केवळ एका विधानापुरते मर्यादित राहणार नाही. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण आधीच तापलेले आणि शेतकरी हा निवडणुकीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. अशा वक्तव्यांमुळे सरकारची प्रतिमा प्रभावित होऊ शकते. त्यामुळे पुढील काही दिवसात सरकारकडून विखे पाटील यांचे स्पष्टीकरण मागवले जाऊ शकते किंवा अधिकृत निवेदन प्रसिद्धी सुद्धा केले जाऊ शकते अशी शक्यता आहे. एका बाजूला शेतकरी कर्जमाफी ही राज्याच्या अर्थसंकल्पावर मोठा ताण ठरणारी आहे, तर दुसरीकडे ती राजकीयदृष्ट्या अपरिहार्य आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत ही अंतिम मुदत असल्याने सरकारकडे आता जवळपास सात महिने आहेत. या दरम्यान कर्जमाफीची अंमलबजावणी सक्षम आणि पारदर्शीरित्या झाली तर सरकारला फायदा होईल. पण जर अंमलबजावणीत विलंब झाला किंवा गैरव्यवहार झाला तर शेतकरी संघटना आणि विरोधक दोन्ही या विरोधात संघटितपणे आवाज उठवतील हे मात्र सांगता येत नाही. एकंदरीत पाहता विखे पाटील यांचे विधान सध्या सरकारसाठी धोक्याची घंटा ठरतीये. शेतकरी आता सरकारच्या पुढील कृतीकडे लक्ष ठेवू नये. बच्चू कडू आणि इतर संघटनांकडून विखे पाटील यांच्या वक्तव्याला तीव्र विरोध होण्याची शक्यता देखील आहे. येणाऱ्या काही दिवसात हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू बनेल हे मात्र निश्चित आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.